नमस्कार, मी रुपाली Rupam रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण संक्रांतीसाठी स्पेशल अशी तिळाची वडी बनवतोय. अगदी स्पेशल वडी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. सगळ्या छोट्या मोठ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर आपण तिळाची वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते पाहूयात. तर पाव किलो तिळाची वडी आपण बनवतोय, त्यासाठी आपण इथे पाव किलो तीळ घेतलेले आहेत. तीळ आहेत ते अनपॉलिश घेतलेले आहेत, छान गावरान तीळ आपण घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे तीळ आहेत, तुम्हाला दिसत असतील, अगदी पॉलिश न केलेले तीळ आहेत. पावशेर तीळ आहे म्हणून पावशेर आपण गूळ घेतलेला आहे, समप्रमाण घ्यायचं आहे. थोडेसे ड्रायफ्रूट आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. दोनशे ग्रॅम इथं खवा घेतलेला आहे. पावशेर तिळासाठी पावशेर गूळ आपण घ्यायचा आहे, लक्षात ठेवायचं आहे, समप्रमाण ठेवायचं आहे. तर सुरुवातीला आपण पांढरे तीळ आहे ते छान भाजून घ्यायचे, छान खमंग भाजायचे आहेत. खमंग भाजले कीच आपली वडी आहे ती छान टेस्टी होते, अगदी झटपट होते, खूप वेळ लागत नाही आणि खायला पण खूप टेस्टी लागते. अगदी महिनाभर ही वडी टिकू शकते. तशा पद्धतीने खमंग असे आपण हे पांढरे तीळ भाजून घेतलेले आहेत. थोडेसे थंड होऊ द्यायचे, थंड झाले की त्याला आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. तर गूळ अशा पद्धतीने आपण चिरून घेतलेला आहे, तुम्ही खिसूनही घेऊ शकता. तर पाव किलो तिळासाठी आपण पाव किलो गूळ घेतलेला आहे. मी ज्या पद्धतीने वडी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने नक्की हळदी कुंकाला वडी बनवा, तुमच्या सर्व महिला खुश होऊन जातील. आता आपण पांढरे तीळ आहेत ते थंड झालेले आहेत. आता मिक्सरमधून थोडेसे बारीक करून घेऊयात. जास्त बारीक कूट करायचा नाहीये, अशा पद्धतीने जाडसर ठेवायचे आहेत. आता एका कढईमध्ये दोन तीन चमचे आपण साजूक तूप टाकलेलं आहे. त्याच्यामध्येच आपण गूळ आहे तो वितळून घ्यायचा आहे. गूळ आपण चिक्कीचा वापरलेला आहे, तुम्ही नॉर्मलही वापरू शकता. तुम्हाला जर वडी कडक हवी असेल तर तुम्ही चिक्कीचा गूळ वापरा, थोडीशी मऊसर हवी असेल तर साधा नॉर्मल गूळ वापरा. तो गूळ मेल्ट झाला की त्याच्यामध्ये आपण जो खवा घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि खवा पण छान गुळामध्ये आपण परतून घ्यायचा आहे.
खवा पूर्णपणे वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो तिळाचा कूट करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आणि आता एकसारखं हलवत राहायचं आहे, मिश्रण खाली करपू द्यायचं नाही आहे. हे मिश्रण पूर्णपणे घट्ट होईपर्यंत आपल्याला हलवायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये जर थोडंसं मीठ टाकलं तर त्या पदार्थाची चव वाढते. थोडीशी वेलची पूड आणि जायफळ घालायचं आहे. आणि अगदी घट्ट होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने हे मिश्रण तुम्हाला दिसत असेल छान घट्ट व्हायला लागलेलं आहे. थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट घालूयात. तुम्ही इथे शेंगदाणेही घालू शकता. तर तुम्ही शेंगदाणे भाजून त्याच्या साली काढून जरी वापरला तरी चालतील, किंवा आपण डेकोरेशनसाठी जे काजू बदाम वगैरे वापरलेले आहेत त्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाणेही वापरू शकता. तशा पद्धतीने मिश्रण आपलं छान असं घट्ट झालेलं आहे. एवढं घट्ट होऊ द्यायचं आहे. गुळाचा छान म्हणजे पाक झालेला आहे, म्हणजे आपली वडी छान सेट होऊ शकते. आता एका पसरट भांड्यामध्ये थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी आपली खाली चिकटणार नाही. आणि त्याच्यावर हे मिश्रण टाकायचं आहे. आणि जेवढी वडी तुम्हाला जाड बनवायची आहे तेवढं हे मिश्रण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने हे मिश्रण आपण पसरवून घेतलेलं आहे. कलर खूप छान दिसतोय ना वडीचा, खायला पण तेवढीच टेस्टी आहे. तशा पद्धतीने मिश्रण आपण छान सेट करून ठेवलेलं आहे. आता वरून त्याला थोडेसे पिस्ते, काजू, बदाम याचे काप घालूयात आणि याच्या एकसारख्या वड्या आपण पाडून घेऊयात. थोडंसं मिश्रण सेट झाल्यानंतर वड्या पाडायच्या आहेत. जेवढ्या आकाराच्या तुम्हाला वड्या बनवायच्या आहेत तेवढ्या आकाराच्या तुम्ही वड्याच्या पाडून घेऊ शकता. लहान मोठी साईज आपल्या आवडीनुसार करायची आहे. तशा पद्धतीने ह्याच्या वड्या आपण कापून घेतलेल्या आहेत. मिश्रण छान सेट झालं आहे. थंड झाल्यानंतर आपण ह्या वड्या काढायच्या आहेत. नॉर्मलच टेम्परेचरवर ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये वगैरे ठेवायची नाही आहे. फ्रीजमध्ये कुठलाही पदार्थ ठेवला की त्याची चव बिघडते, म्हणून बाहेरच ठेवायची आहे. तशा पद्धतीने आपली ही वडी छान तयार झालेली आहे. मस्त अशी छान मऊसूद वडी आहे. तोंडात टाकल्याबरोबर ही वडी विरघळते. तर नक्की या संक्रांतीला बनवा आणि कशी झाली मला कमेंट करून कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशा छान छान रेसिपी घेऊन.